पाहूयात पुढची बातमी. vasai-virar शहरामध्ये सुद्धा सध्या पावसाचा जोर चांगलाच वाढलाय आणि त्यामुळे शहराच्या अनेक सखल भागांमधले मुख्य रस्ते हे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे याचा थेट फटका शहराच्या वाहतुकीवरती सुद्धा बसलाय. तसंच साचलेल्या पाण्यामधून नागरिकांना मार्ग काढावा लागतोय, प्रवास करावा लागतोय. आज शाळेचाही पहिला दिवस आहे, त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांचे सुद्धा काहीसे हाल होत आहेत.
vasai-virar मध्ये पावसाची जोरदार एंट्री झालेली आहे, त्यामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मी आता nallasopara पूर्वेकडील achole road आहे आणि या मुख्य achole road चा आपण जर हे चित्र बघितलं तर याला नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि या पाण्यातून वाहन चालकांना तारेवरची कसरत करत मार्ग काढावा लागत आहे. अनेक दुचाकी आहेत ह्या बंद पडलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर ही समोरची दुचाकी पूर्णपणे अर्धी जी आहे ही पाण्याखाली गेलेली आपल्याला ही दुचाकी दिसून येत आहे. अशीच परिस्थिती nallasopara, वसई आणि विरार मधल्या जे सखल भाग आहे त्या ठिकाणी झालेली आहे. पावसाचा जोर जर आता असाच चालू राहिला तर मात्र नागरिकांच्या घरातही पाणी साचू शकतं. आज हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विरार फाटा, त्याचबरोबर वसईला दौरा असल्यामुळे जर पावसाचं सावट असेल असेल आणि जर पावसाचा जर ठिकठिकाणी जर पाणी साचणार असेल तर मात्र जे मुख्यमंत्री यांचा दौरा आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. Prabhakar Kudalkar, ABP Majha, Nallasopara.